श्रीस्वामी समर्थ स्वामी बघतो तुम्हाला हा मंत्र फक्त एकूण शेवटपर्यंत सोडून द्यायचा आहे आणि मग चमत्कार पहा की तुमचे दुःखाचे दिवस दिवस कधी आनंदात बदलू लागतील हे तुम्हाला समजणार नाही तुमचे गरिबीचे दिवस श्रीमंतीत बदलतील हजारो लाखांचे कर्ज कधी कमी होईल हे तुम्हाला कळणारही नाही तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमच्या जीवनात ना आनंदाचे क्षण कधी आला याची तुम्ही स्वतः कल्पनाही करू शकणार नाही त्यासाठी हा मंत्र एका ऐकावा लागेल त्यात इतकी ताकद आहे की जो कोणी भक्त हा मंत्र ऐकले ऐकले त्याला अपार संपत्तीचा लाभ होईल त्या क्षणी त्यांच्या कुट कुंडलीत अपार संपत्ती मिळण्याची शक्यता असेल ही संपत्ती तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूप स्वरूपात नक्कीच मिळेल ही तुम्हाला उशिरा लक्षात आले तरी ते नक्कीच घडेल स्वामी भक्त भक्तांनो हा मंत्र जो कोणी एकाग्रतेने ऐकेल त्याचा त्याच्या जीवनात कधीही संपत्तीची कमतरता भासणार नाही त्याला त्याच्या आयुष्यात आयुष्यात कुठल्याच गोष्टींची अडचण कधीच येणार नाही भक्तांनो तुमच्याकडे स्वामी महाराजांसाठी आठ मिनिटांचा वेळ नाही का जर नसेल तर तुम्ही आताच हा व्हिडिओ सोडून जाऊ शकता भक्तांनो मंत्र निदान आठ मिनिटे तरी काळजीपूर्वक ऐका कारण आजपासून हा मंत्र ऐकल्यानंतर तुमचे नशीब कायमचे बदलणार आहे तर मग ही तुम्ही हा लाभदायक मंत्र नक्की ऐका तुमचे नशीब सदैव तुमच्या सोबत राहील जर तुम्ही सरकारी नोकरीसाठी तयारी करत असाल आणि तुमचे स्वप्न पूर्ण होत नसेल किंवा तुम्हाला सारखी पैशाची अडचण येत असेल तसेच अनेक दिवसांपासून अपूर्ण राहिलेले स्वप्न ह्या मंत्राच्या मदतीने लवकरच पूर्ण होणार आहे कारण हा मंत्र सुखाचा लाभ देणाऱ्या सु दुःखाचा हरण करणारा दुःखाचं हरण करणारा अशक्यही शक्य करणारे श्री स्वामी समर्थ महाराजांचा आहे हा मंत्र नुसता ऐकल्याने त्या त्यांचे अपार आशीर्वाद तुमच्यावर राहतो तसेच जे लोक या मंत्राचा जप करतात की किंवा ऐकतात त्यांच्या जीवनात सदैव सुख शांती आणि समृद्धी स असते तर स्वामी भक्त हा मंत्र शेवटपर्यंत नक्की ऐका तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा चला तर मग स्वामी भक्त हो या मंत्राचा जप जप सुरू करूया श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त ೀ ಗುರುದೇವದ್ರೀ ಗುರುದೇವದ್ರೀ ಗುರುದೇವತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದ ಶ್ರೀ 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 ಗುರುದೇವದ್ರೀ ಗುರುದೇವದ శ్రీ గురుదేదత్త శ్రీ గరుదేవత్తీరుదత్త శ్రీ గరుదేవదత్తీ గరుదేవదత్త శ్రీ గరుదేవదత్త శ్రీ శ్రీ గరుదేవదత్త శ్రీ గురుదేదత్త శ్రీ గురుదేదత్త శ్రీ గురుదేదత్త శ్రీ గురుదేదత్త శ్రీ గరుదేవదత్త శ్రీ గరుదేవత్త శ్రీ గురుదేదత్త

श्री गुरदेव दत्त श्री गुरदेव दत्त श्री गुरदेव दत्त श्री गुरदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरदेव दत्त श्री गुरदेव दत्त श्री गुरदेव दत्त 스리 구르데오 타타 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 スリーゴルデオタッタシリゴルデオタッタシリゴルデオタッタシリゴルデオタッタシリゴルデオタッタシリゴルデオタッタシリゴルデオタッタ sri kurdi odata , sri kurdi odata , sri kurdi odata , sri kurdi odata . sri kurdi odata , sri kurdi odata , sri kurdi odata , sri kurdi odata . スリゴルデオタッタ、シリゴルデオタッタ、シリゴルデオタッタ、シリゴルデオタッタ、シリゴルデオタッタ、シリゴルデオタッタ、シリゴルデオタッタ、シリゴルデオタッタ。 シリーゴルテオタッタ、シリールテオタッタ、シリールテオタッタ、シリールテオタッタ、シリールテオタッタ、シリールテオタッタ、シリールテオタッタ、シリールテオタッタ、シリールテオタッタ、シリールテオタッタ、 శ్రీ గూరుదేవదత్త శ్రీ గరుదేవదత్త మహారాజ్కి జ్ శ్రీ గురుదత్త శ్రీ గరుదేవదత్త శ్రీ గరుదేవదత్త శ్రీ గరుదేవదత్త శ్రీ గరుదేవదత్త 3, kurdē, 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 kurdē, 3, kurdē, kurdē, 3, kurdē, kurdē, 3, kurdē, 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 kurē, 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 kurē

శ్రీ గురుదేవదత్త శ్రీ గరుదేవదత్త్రీ గురుదేవీ గరుదేవదత్త్రీ గరుదేవ్రీ గురుదేవదత్త్రీ గురుదేవ్రీ గురుదేవత్త శ్రీ గురుదేవ

श्री गुरुदेव दत्त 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 sri si kurdi udata e , sri si kurdi udata , sri kurdi udata , sri kurdi udata , sri kurdi udata . sri kurdi udata , sri kurdi udata , sri kurdi udata , sri kurdi udata , sri kurdi udata . 스리 쿠르테오 타타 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 スリコルテオタッタ、シリコルテオタッタ、シリコルテオタッタ、シリコルテオタッタ、シリコルテオタッタ、シリコルテオタッタ、シリコルテオタッタ、シリコルテオタッタ、シリコルテオタッタ。 श्री गुरुदेव दत्त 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 श्री गुरुदेव दत्त